एका तरुणीची दोन तरुणांनी छेड काढली. नंतर तिच्याजवळ त्यांचे मोबाईल नंबर दिले. तरुणीच्या नातेवाईकांनी तरुणांना जाब विचारण्याकरिता त्यांच्या घरी गेले. या दरम्यान दोन्ही गटात जोरदार राडा झाला. डोंबिवलीतील टिळकनगर पोलिसांनी दोन्ही गटाच्या विरोधात गुन्हा दाखल करीत पाच जणांना अटक केली आहे. पोलीस पुढील तपास करीत आहे. या घटनेमुळे कल्याण पूर्वेतील नवी गोविंदवाडी परिसरात काही काळात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून त्या ठिकाणी तणावपूर्ण शांतता आहे. कल्याण पूर्वेतील नवी गोविंदवाडी परिसरात राहणाऱ्या दोन तरुणांवर आरोप आहे की त्यांनी परिसरात राहणाऱ्या एका तरुणीची नेहमीच छेड काढतात. इतकेच नाही तर या दोघांनी मुलीकडे त्यांचा मोबाईल नंबरही दिला होता. मुलीच्या घरातील लोकांनी ही बाब लक्षात येताच तरुणीचे नातेवाईक जाब विचारण्यासाठी त्यांच्या घरी गेले. या दरम्यान तरुणीचे नातेवाईक आणि तरुणाच्या नातेवाईकांमध्ये जोरदार वाद झाला. वादाचे रूपांतरण हाणामारीत झाले. याची माहिती टिळकनगर पोलिसांना मिळताच 10 मिनिटात पोलीस त्या ठिकाणी पोहोचले. परिस्थिती शांत केली. परिसरात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. या प्रकरणी टिळकनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कदम यांनी सांगितले की या प्रकरणात दोन्ही गटाच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी दोघांना अटक केली आहे, तर दुसऱ्या गटातील तिघांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणातील अन्य आरोपीचा पोलीस शोध घेत आहे. संबंधितांच्या विरोधात कायदेशीर कारवाई केली आहे. Bureau report, Kalyan, AVP news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Aapla Vruth Prahar वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.